गावात चार वेळ
हो, काय आलं बसला? किती वेळ झाला?
पंधरा वीस मिनिटं झाली.
दुसरी बस मागवली नाही का?
मागव काय केलं काय?
हो, काय दुसरी बस मागवली का?
हो मागवली.
हां, इकडे बघून सांगा ना.
हो माग हो मागवली ना दुसरी.
किती वेळ झाला?
आत्ताच झाली गाडी चालू.
काय झाले बसला?
चालू मध्ये बंद पडली.
चालू मध्ये. अच्छा अच्छा,
जाण्याची गाडी कधी येते?
येईल येईल दुसरी गाडी येईल. आता काय आहे, शेवटी मशिनरी बंद पडायचं काय सांगून पडत नाही. ड्रायव्हर साहेब, काय आलं बसला?
बंद पडले.
अचानक बंद पडली.
हो.
मग तुम्ही वर्कशॉपमध्ये दाखवून नाही घेत का?
नाही, वर्कशॉपमध्ये दाखवून घेतो. ऑन ऑन the way बंद पडले ना.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
तुलाच म्हणते. जड आहे ना.
तुम्ही तिकडे तिकीट काढलेलं आहे ना?
तिकीट काढलेली.
सगळ्यांना तर फुकट का पैसे घेणार? फुकट का पैसे घेणार?
नमस्कार, बोला ना.
नाही, यांना फुकट नेणार का पैसे घेणार? बस बंद पडली, वेगळं तिकीट आकारणार काय?
मला काय काय म्हटलं कळलं नाही मला.
अहो, ती बस बंद पडली. आता ही जी लोकं आलीत ना, यांच्याकडनं वेगळा चार्ज घेणार का फ्री?
हां हां. नाही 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 नाही.
चार्ज नाही ना? चला ठीक आहे, thank you.